नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेत आपण बघणार आहोत की आता कल्पना मात्र प्रियाच्या रूमकडे येते आणि प्रियाला फोनवर हसताना बघून आता कल्पना तिला समजवण्याचा प्रयत्न करते की मला माहिती आहे, निदान माणुसकी म्हणून तरी आपण आपल्या घरातलं वातावरण बघून जरा कमी हसावं, कमी खुश व्हावं, असं मात्र ती सांगत असते. तेव्हा आता प्रिया मात्र तिला चांगलंच उत्तर देते की इतक्या दिवस तर तुला ती आवडत नव्हती, आता मात्र तुला माझं हसणं पण सहन होत नाही का? आणि असे उलट उत्तरं देऊन मात्र ती तिथून निघून जाते. आणि आता कल्पनाला मात्र इकडे सायलीची किंमत समजत असते. दुसरीकडे आता अश्विन आणि अर्जुन दोघेही जण सायलीला शोधून खूपच थकतात. तेवढ्यातच अर्जुनचा फोन येतो आणि त्याला कळतं की सायलीला अटक झालेली आहे. हे मात्र तो अश्विनला सांगतो. परंतु कशावरनं अश्विन विचारतात. अर्जुन म्हणतो, ह्याबद्दल तर मला काहीच माहीत नाही, फक्त अटक झाली आहे एवढं कळलं आहे. तू आता एक काम कर, तू घरी जा. कारण अश्विन तो म्हणत असतो की मी तुझ्यासोबत येतो, परंतु अर्जुन नकार देतो. तो सांगतो की तू घरी जा आणि घरच्यांना समजाव, ते जास्त पॅनिक होतील. त्यांना सांग की सायलीला काही होणार नाही, मी तिला सुखरूप घेऊन येईल. दुसरीकडे अर्जुन मात्र पोलीस स्टेशनच्या दिशेने निघतो तर अश्विन मात्र घराच्या दिशेने. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन पोलीस स्टेशनला गेल्यावर तो पोलिसांना जाब विचारतो की तुम्ही माझ्या बायकोला का अटक केली आहे, काय गुन्हा आहे तिचा? तेव्हा पोलीस मात्र सांगू लागतात की तुमच्या बायकोने एका लहान मुलाला किडनॅप केल्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे ऐकून मात्र अर्जुनला मोठं आश्चर्य वाटतं, कारण सायली असं वागूच शकत नाही या गोष्टीची खात्री त्याला असते. परंतु आता तिच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, त्यामुळे कसं सोडवायचं या बाबतीत आता तो विचार करत असतो. बाहेर येताच मात्र त्याला आता बाहेरातले असलेले सगळे पत्रकार घेरतात आणि अनेक प्रश्न विचारू लागतात. यामुळे मात्र आता अर्जुनचा अजूनच संताप होतो आणि पत्रकारांचे उलटसुलट प्रश्न ऐकून तो अजूनच चिडतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.